तर सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय आता आंदोलन मागे घेणार नाही असं Manoj Jarange यांनी ठणकावलंय. तसंच विविध भागात रास्ता रोको करणाऱ्या आंदोलकांनाही त्यांनी सबुरीचा सल्ला दिलाय. विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहेत, त्यांना त्रास होईल असं काही करू नका. वीस तारखेनंतर आंदोलनाची दिशा ठरवू असं जरांगे म्हणाले आहेत.
आंदोलन यासाठी की त्या अधिसूचना काढली, अध्यादेश काढला मुंबईला मराठी गेल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करा. दुसरं म्हणणं आहे हैदराबादचं गॅजेट घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं पण घ्या. आता ही टक्केवारी कशी काढली, विभागवार कसा त्यांनी याचं काय केलं आहे मला नाही सांगता येणार. सोळा टक्क्यावरून बारा तेरा टक्क्यावर आले, बारा टक्क्या तेरा टक्क्यावरून आता दहा टक्क्यावर आले. परंतु त्यात पडण्यापेक्षा गोरगरीब मराठा समाज ज्या वीस पंचवीस मराठ्यांना वाटत होतं आम्हाला मराठा म्हणून पाहिजे, त्यांच्यासाठी गोरगरीब मराठा समाज लढलाय. मागासवर्ग आयोग याच आंदोलनामुळे गठीत झाला, याच गोरगरीब मराठ्यांमुळं, आणि तो अहवाल आलाय, तो एक कायदा बनल. ई सी बी सीचं आरक्षण ज्यावेळेस मिळालं होतं त्यावेळेस आमचे पोरं इतके ताकदीनं अभ्यास करून लढले, जिंकलेसुद्धा, आणि आरक्षण रद्द झालं. त्या पोरांच्या निवडी झाल्यात, आत्ता तीन तीन चार चार वर्ष झाले ते पोरं तर फडतायत अशी, इतक्या वेदना आहेत त्यांना. निवडी झाल्या तर नियुक्त्यात मिळालं, ते आरक्षण रद्द होऊन बसलं ना. मग ते तेच वाटलं पुन्हा होण्यापेक्षा तुम्ही तेही द्या, ज्याला घ्यायचं ते ते घेईल. पण मूळ आंदोलनाचा गाभा जे ओबीसी आरक्षणातला कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळ्या स्वऱ्यांचा कायदा लागू करा. इकडून हुकले तर इकडं राहतील, म्हणजे चारही बाजूना होईल तर मराठ्यांचाच फायदा होईल. दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहेत आता. हे लेकरं आपले विद्यार्थी आहेत, त्यांचं भविष्य ते आजमावत आहेत. कुठं आपण आंदोलन राज्यभर करताय, आंदोलन सुरू आहे, त्या माध्यमातून माझी एक विनंती आहे, आपण शांततेत आंदोलन करावं, परंतु कुठल्याही विद्यार्थ्यांना परीक्षापासून मुक्ता आलं नाही पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे. ते वाहनं त्यांचे ताबडतोबीनं स्वतः मराठ्यांच्या पोरांना पुढं होऊन ते वाहनं सोडून त्यांना त्यांच्या परीक्षेच्या केंद्रापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला जाता आला पाहिजे, तो सुखरूप घरापर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्या केंद्रापर्यंतसुद्धा गेला पाहिजे. याची काळजी राज्यातील सर्व मराठा बांधवांनी घ्यायची.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.